दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या पत्नी आणि मुलगा मनीष देशमुख यांच्यासोबत येऊन Little Flower English Medium School या मतदान केंद्रावर सकाळी साडेसात वाजता मतदानाचा हक्क बजावला. यावेळी या आदर्श मतदान केंद्रावर त्यांनी सेल्फी काढला. सकाळी सात वाजल्यापासूनच या मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सुभाष देशमुख व त्यांचे कुटुंब आणि रांगेत नागरिकांशी गप्पा मारून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना देशमुख म्हणाले, मी सकाळी लवकर येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. सोलापूरच्या नागरिकांनी आपला हक्क बजावावा असे आवाहन करताना काँग्रेसच्या उमेदवारावर टीका केली. सगळेच उपरे असतात, परंतु लोकसभा निवडणुकीत कोणाला काही देणं घेणं नाही. प्रत्येक जण विकासाला बघून मतदान करतात. आम्हाला दोन हजार पंचेचाळीसला विकसित भारत निर्माण करायचा आहे, त्यामुळे दुसऱ्यांदा देशात मोदी सरकारच येणार असा दावा त्यांनी केला. या मतदान केंद्रावर सकाळी सात पासून विशेष करून वयोवृद्ध नागरिकांनी सकाळ सकाळीच आपले मतदान उरकून घेतल्याचे दिसून आले. आपल्या कुटुंबियांच्या साहाय्याने नागरिकांनी मतदान केले.
खाली घे ना दीपक, खाली घे ना मग.
नमस्कार. मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आव्हान करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावे.
बापू, खरं तर काय वाटतं?
मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा, स्थानिक सर्वच उपरे आहेत तसे, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी उकरून काढायचा. त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.